आपण घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा. मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा वाद अद्याप कायम आहे. अशातच आज मुख्यमंत्री Mumbai मध्ये ओबीसी नेत्यांची बैठक बोलावण्यात आलेली आहे. या बैठकीसंदर्भात माहिती काँग्रेसचे नेते Vijay wadettiwar यांनी दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या बैठकीमध्ये Hyderabad gazette संबंधी जीआरवर प्रश्न उपस्थित करणार असल्याचे Vijay wadettiwar यांनी सांगितलंय. मराठा आरक्षणाच्या Hyderabad gazette ला ओबीसी नेत्यांनी विरोध केला असून त्या गॅझेटमध्ये बदल करावा अशी मागणी केली जाते. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी ही बैठक बोलावल्याची माहिती आहे. राज्य सरकारनं ओबीसी समाजाच्या मागण्यांसाठी ओबीसी उपसमितीची स्थापना केली होती. सध्या मंत्री Chandrashekhar bawankule या समितीचे अध्यक्ष आहेत.
Vijay wadettiwarजींनी हे आंदोलन पुकारलं होतं आणि या Vijay wadettiwarजीची जी संघटना आहे, बाकी इतर राष्ट्रीय इतर जे ओबीसी संघटना आहे, या संघटनेची आणि राज्य सरकारची बैठक आहे. मला वाटतं की निश्चितच याच्यातनं तोडगा निघणार, जे संघटना आहे त्यांचं समाधान आजच्या बैठकीतनं होणार हे मला खात्री आहे.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष Babanrao taiwade आजच्या बैठकीला उपस्थित राहणार नाहीयेत. खरं तर तायवाडेंना आजच्या बैठकीचं सरकारतर्फे आमंत्रण होतं. मराठा समाजाला आरक्षणाच्या जीआर नंतर ओबीसींचं कुठलंही नुकसान होत नाही अशी भूमिका तायवाडेंनी घेतली होती. त्यामुळे सकल ओबीसी महामोर्चानं नाराजी व्यक्त केली होती. तायवाडे बैठकीला येणार असतील तर आम्ही बैठकीला जाणार नाही असं सकल ओबीसी महामोर्चाच्या नेत्यांनी स्पष्ट केलं होतं. त्यांच्या या भूमिकेनंतर बैठकीला न जाण्याचा निर्णय तायवाडेंनी घेतलाय. मात्र आता ओबीसी महामोर्चाचे प्रतिनिधी या बैठकीला जाणार आहेत.
Sakal obc mahamorcha होईलच, कारण 2 सप्टेंबरच्या GR मध्ये शासन जर म्हणेल उद्या की काही आम्ही खोडाखाड करतो किंवा काही गोष्टी टाकतो, त्याच्याशी आम्ही सहमत नाही. आम्हाला 2 सप्टेंबरचा GR रद्द झालेला पाहिजे आणि उद्याच्या बैठकीमध्ये याच गोष्टीवर चर्चा होईल आणि ठाम राहू.
आम्ही विरोध केला नाही, सकल ओबीसी महामोर्चांनी त्यांना विरोध केला. त्या काळात त्यांची भूमिका या GRच्या समर्थनार्थ होती. त्याबद्दलचं चीड आणि राग आहे. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये हा GR रद्द करावा ही मागणी असेल. हे सरळ भूमिका आहे. जो ओबीसीच्या हिताचं बोलेल तो ओबीसीचा, ओबीसीच्या विरोधात बोलेल आणि ओबीसी नेता म्हणेल तर तो कसा ओबीसीचा होऊ शकतो?
अमरावती जिल्ह्यातील परतवाड्यामध्ये Mumbai, नागपूर आणि अमरावती ग्रामीण पोलिसांनी रात्री छापे टाकत 13 जणांना ताब्यात घेतलंय. यामध्ये Vishnoi gang शी संबंधित एक आरोपी मोस्ट वॉन्टेड Kunal rana असल्याची माहिती पोलिसांना समजलेली होती. मात्र ताब्यात घेतलेल्यांमध्ये Kunal rana नाही हे लक्षात आल्यावर सर्वांना सोडून देण्याची वेळ पोलिसांवर आली आहे. अमरावती ग्रामीण पोलिसांनी परिपत्रक काढत या संदर्भात कबुली दिली आहे.
कुर्ला, नागपूर, अहिल्यानगर नंतर अमरावतीमध्ये I love मोहम्मदचा ट्रेंड दिसतोय. सार्वजनिक ठिकाणी I love मोहम्मदचे स्टिकर लावल्यामुळे भाजपा खासदार Anil bonde आक्रमक झालेत. I love मोहम्मदचे स्टिकर लावून दंगे करण्याचं कटकारस्थान अमरावतीमध्ये शिजतंय, अशी टीका बोंडेंनी केली आहे. I love मोहम्मदचे स्टिकर घरामध्ये लावा, तुमच्या रिक्षा टॅक्सीत लावा, मग हिंदूही ठरवतील तुमच्या रिक्षा टॅक्सीमध्ये बसायचं की नाही, असे ते म्हणाले. दरम्यान पोलिसांनी कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली आहे.
नाही, सार्वजनिक ठिकाणी लावून दंगे करण्याचा कटकारस्थान हे अमरावतीमध्ये शिजते आहे. आणि एवढंच I love mohammed लावायचं असलं तर त्यांनी त्यांच्या दुकानावर लावावं, त्यांच्या टॅक्सीवर लावावं, ऑटोमध्ये लावावं. म्हणजे हिंदूही ठरवतील की यांच्या दुकानात जायचं की नाही म्हणून, यांच्या ऑटोमध्ये बसायचं की नाही म्हणून. आणि सार्वजनिक ठिकाणी जर लावत असेल तर ताबडतोब अधिकाऱ्यांनी, सार्वजनिक बांधकाम अधिकारी असेल, पोलीस असेल, त्याच्यावर कारवाई करतील आणि ते पोस्टर काढूनही टाकतील.
राज ठाकरेंचे वडील आणि ज्येष्ठ संगीतकार श्रीकांत ठाकरेंच्या नावानं पुण्यामध्ये स्टुडिओची उभारणी करण्यात आली आहे. त्याचं उद्घाटन आज उद्धव ठाकरे करणार आहेत. कात्रज भागामध्ये सरहद संस्थेकडून या स्टुडिओची उभारणी करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला राज ठाकरेंनाही आमंत्रण संस्थेतर्फे देण्यात आलेलं होतं, पण आपण या स्टुडिओला लवकरच भेट देऊ आणि पाहणी करू असं राज ठाकरे यांच्याकडून कळवण्यात आल्याची माहिती Abp माझाला या संस्थेकडून मिळाली आहे. श्रीकांत ठाकरे हे उद्धव ठाकरेंचे सख्खे काका आहेत. एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना या उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाला खासदार संजय राऊतही उपस्थित राहणार आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अनिल परब यांची आज दुपारी 12 वाजता पत्रकार परिषद होणार आहे. रामदास कदमांनी केलेल्या आरोपांनंतर अनिल परब काय बोलणार याकडे लक्ष. बाळासाहेब ठाकरेंचा मृतदेह 2 दिवस मातोश्रीवर ठेवून त्यांच्या हाताचे ठसे घेतल्याचा आरोप रामदास कदमांनी दसरा मेळाव्यामधून केलेला होता. मोदींचं गुणगान गायल्याबद्दल मोहन भागवतांवर दैनिक Saamana मधून टीका करण्यात आली आहे. भागवतांनी लोकशाही संविधान संकटात आले त्यावर बोलायला हवं होतं अशी टीका दैनिक Saamana मधून करण्यात आली आहे. भागवतांच्या भाषणामध्ये मार्गदर्शक, दिशादर्शक वगैरे असं काही नव्हतं. संघ मोदी शहांच्या पाठीशी उभा राहिल्याबद्दल दैनिक Saamana मधून आश्चर्यही व्यक्त करण्यात येत आहे. तर Saamana मधून कशी टीका करण्यात आली आपण महत्त्वाचे मुद्दे पाहतोय. देशाची संस्कृती एकात्मता मोदी शहांच्या राजकारणामुळे संकटात. संविधान, संसद, न्यायव्यवस्थेचा मोदींमुळे बोजवारा उडालाय. जनक्षोभ, जनआंदोलन हे जनतेला स्वातंत्र्य व लोकशाहीनं दिलेले अधिकार आहेत. स्वातंत्र्य आणि लोकशाहीनं दिलेले अधिकार दडपता येणार नाहीत. लोकशाही, निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट हुकुमशहाच्या कोठ्यावर मुजरे झाडतायत. मोदी शहांच्या कारभाराचे तुणतुणे वाजवायला डरपोक आणि भाडोत्र्यांची मोठी फौज आहे अशा शब्दांमध्ये Saamana मधून सरसंघ चालकांवर टीका करण्यात येते.
परभणीतील मनसेचे पदाधिकारी Srinivas lahoti हे शासकीय कार्यालयांमधील एसी काढण्याचं आंदोलन करतायत. मागच्या महिन्याभरामध्ये परभणी जिल्ह्यातील 3 शासकीय कार्यालयांमधील 4 एसी या कार्यकर्त्यांनी प्रशासकीय यंत्रणेस काढण्यास भाग पाडलेत. जर तुम्ही शेतकऱ्यांना 24 तास वीज देऊ शकत नाही तर शासकीय कार्यालयामध्ये अनधिकृतपणे एसी लावू शकत नाही, असं म्हणणं या मनसे पदाधिकाऱ्यांचं आहे. त्यांनी परभणीमधली जिल्हा परिषद, अर्थ विभाग, जिल्हा जात पडताळणी विभाग आणि अन्य एका विभाग अशा 3 कार्यालयातील 4 एसी काढायला भाग पाडलेत. यापुढे हा लढा सुरूच ठेवणार असल्याचं मनसे पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय.
2022चा आहे. ह्या शासन निर्णयानुसार आम्ही प्रत्येक कार्यालयातील नियमबाह्य एसी जे काही आहेत ते काढणार आहेत. इवन परभणीचे जिल्हाधिकारी, परभणीच्या जिल्हा परिषद सीओ यांना सुद्धा एसी लावण्याचा कुठलाही अधिकार नाहीये. लवकरच Maharashtra नवनिर्माण सेना त्याबद्दलही आंदोलन छेडेल.
अनिल अंबानींना उच्च न्यायालयाचा दणका. उद्योगपती Anil ambani यांच्या कर्ज खात्याला फसवे म्हणून वर्गीकृत करण्याचा Sbiचा निर्णय होता. Sbiच्या आदेशाविरुद्ध याचिका उच्च न्यायालयानं फेटाळत कर्ज खातं फसवं जाहीर करण्याचा निर्णय योग्यच असल्याचं निर्वाळा दिलाय. Mumbai सह Konkan आला शक्ती चक्रीवादळाचा इशारा देण्यात आलाय. 7 ऑक्टोबरपर्यंत कधीही वादळ धडकण्याचा वेधशाळेचा अंदाज आहे. Mumbai, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाला वादळाचा इशारा देण्यात आलाय. ताशी 45 ते 55 किलोमीटर वेगानं वारे वाहू शकतात. 5 ऑक्टोबरपर्यंत समुद्र खवळलेला राहील, त्यामुळे मच्छीमारांनी समुद्रामध्ये जाऊ नये असं आवाहनही करण्यात आलंय. अतिवृष्टीग्रस्त Marathwada लाही आणखी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पूर्व विदर्भ आणि Marathwada साठी मुसळधार ते अतिमुसळधारेचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. आजपासून 7 ऑक्टोबरपर्यंत पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अरबी समुद्रातील शक्ती चक्रीवादळामुळे राज्यामध्ये पुन्हा पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. अहिल्यानगर, सोलापूर, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिवला पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नफ्यामधून 1,17,50,000 रुपयाची पूरग्रस्तांना मदत केली जाणार आहे. तसंच बँकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी निर्णय घेत एक दिवसाचा पगारही पूरग्रस्तांसाठी देण्याचा निर्णय घेतलाय. बँकेच्या सर्व संचालकांनी एका बैठकीचा भत्ता पूरग्रस्तांच्या मदतीसाठी देण्याचाही निर्णय घेतलाय. तसंच बँकेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्षही एका बैठकीचा भत्ता पूरग्रस्तांना देणार आहेत. सांगली जिल्हा बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी ही माहिती दिली आहे. नाशिकच्या मनमाड परिसरामध्ये आज पुन्हा पावसाची संततधार सुरू झाली असून नागरिकांची मोठी तारांबळ उडाली आहे. शेतकऱ्यांसाठी हा पाऊस अधिक चिंतेचा विषय ठरतोय. आधीच पावसामुळे नुकसान झालेलं असून आता या संततधारेमुळे उरले सुरलं पीकही वाया जाण्याची भीती शेतकरी व्यक्त करतायत.
गोंदिया जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये झालेल्या पावसाचा फटका खरीप हंगामामधील धान पिकांना बसलाय. पावसामुळे आणि वादळी वाऱ्यामुळे कापणीला आलेलं धान पीक जमीनदोस्त झालंय. त्यामुळे पिकांच्या झालेल्या नुकसानीचं सर्वेक्षण कृषी विभागातर्फे सुरू असून प्राथमिक सर्वेक्षणामध्ये 91 गावांमधल्या 470 हेक्टरमधील पिकांचं नुकसान झालं असून त्यामुळे 876 शेतकरी बाधित झालेत. कापणीला आलेलं धान पीक भुईसपाट झाल्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी होणार आहे अशी चिंता शेतकरी व्यक्त करतायत.
सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि या मुसळधार पावसामुळे गोंदिया जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे गोंदिया जिल्ह्यातील जे धान पीक आहे, कापणीला आलेले धान पीक आहे, ते अक्षरशः जमीनदोस्त झालं आणि शेतकऱ्यांच्या बांधांमध्ये पाणी साचले आहे आणि याच्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा नुकसान झालेला आहे. दादा, काय नुकसान झालंय तुमचं या पावसामुळे?
आता आलेल्या वादळी वाऱ्यामुळे आमचं धान पीक हे कापणीवर होतं आणि कापणीवर आल्यामुळे, वादळी वारा आल्यामुळे हा धान पीक पूर्ण जमीनदोस्त झाला आणि आता हा कापणी योग्य राहिलेला नाही आहे. या धानाला आता कोंबी फुटत आहे ही बघा. आणि यामुळे आमचं जे नुकसान झालेलं आहे हे आम्हाला शासन स्तरावर याची मदत मिळायला पाहिजे.
पाणी साचलेलं आहे आणि कापता येणार नाही एवढं मतलब नुकसान झालेलं आहे.
तर निश्चितपणे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले असून शासनाच्या वतीने आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने केली जात आहे. देवेंद्र रहांगडाले, Abp Majha, Gondia.
तिकडे भंडारा जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. यामुळे सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात भात उत्पादक शेतकऱ्यांना याचा फटका बसतोय. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर, पवनी आणि अन्य तालुक्यातही मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. कापणीला आलेल्या भात पिकाचं अनेक ठिकाणी जमीनदोस्त होऊन नुकसान झालंय. त्यासोबतच कापणी योग्य भात पीक शेतामध्ये दिसत असलं तरी लोंबी फोल राहणार आहेत, त्यामुळे शेतीला लागलेला खर्चही निघणार नसल्याची भीती शेतकरी व्यक्त करतायत.
भंडारा जिल्ह्यात परतीच्या पावसानं पुन्हा एकदा काल मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि पवनी तालुका असो, लाखांदूर तालुका, अक्षरशः या तालुक्याला काही भागात झोडपून काढल्याचं चित्र बघायला मिळत आहे. दसऱ्याच्या सुमारास किंवा दसऱ्याच्या नंतर जो पाऊस पडतो हा खऱ्या अर्थानं भात पिकाला मारक पाऊस असल्याची चिंता शेतकरी व्यक्त करीत आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये पडलेल्या पावसामध्ये भंडारा जिल्ह्यामध्ये साधारणतः 1700 ते 1800 हेक्टर क्षेत्रातील भात पीक बाधित झालं होतं. त्यामध्ये 4500 पेक्षा अधिक शेतकऱ्यांना भात पिकाचा नुकसानीचा फटका बसला आणि एकंदरीतच पुन्हा एकदा काल आलेल्या जोरदार पावसाने जी उरली सुरली जी आशा होती शेतकऱ्यांची ती परत धुळीस मिळते की काय अशी चिंता व्यक्त होत आहे. प्रशांत देसाई, Abp Majha, Bhandara.
Nandurbar जिल्ह्यामधल्या पपई उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलाय. 1000 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावरील पपई बागांवर विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव झालाय. विषाणूजन्य रोगांमुळे पपईची पानं गळत असल्यानं आणि फळं उघडी पडत असल्यानं मोठं नुकसान होत आहे. तसंच ऑक्टोबर हीटमुळे उघडी पडलेली पपईची फळं खराब होत आहेत. राज्यातील सर्वात मोठा पपई उत्पादक जिल्हा Nandurbar असून या पपई संशोधन केंद्र नसल्यानं शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागतो. तिकडे नांदेडमधील मन्याड नदीला एकाच महिन्यामध्ये 3 वेळा पूर आला होता. या पुरामुळे नायगाव तालुक्यामध्ये मोठे नुकसान झाले. जिल्ह्यामधल्या शेळगाव गौरी गावामध्ये 900 हेक्टर जमिनीचं नुकसान झाले. पुरामध्ये जमीन खरटून गेली आहे, त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. बिहारमध्ये आता निवडणुकीच्या तारखांची चर्चा आहे. निवडणूक आयोगाचं पथक 2 दिवसांच्या बिहार दौऱ्यावर आहे. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार पाटणा येथे पोहोचले आहेत. सकाळी 10 वाजता राजकीय पक्षांसोबत त्यांची बैठक असणार आहे. 12:30 वाजता अधिकाऱ्यांसोबत ते बैठक घेतील, तर मुख्य निवडणूक आयुक्त निवडणूक तयारीचा आढावा देखील घेणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त भाजपनं 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये सेवा पंधरवड्याचे आयोजन केलेलं होतं. या सेवा पंधरवड्यातील राजस्थानच्या जयपूरमधील भाजप महिला कार्यकर्त्याचा एक व्हिडिओ आता समोर आलाय. भाजपच्या महिला कार्यकर्त्यांना रुग्णालयामध्ये जाऊन एका महिला रुग्णाला बिस्किटाचा पुडा दिला. पुडा हातात देताना भाजप महिला कार्यकर्त्यांना फोटोही काढला. फोटो क्लिक होताच महिला कार्यकर्त्यांना तो बिस्किटचा पुडा परत घेत पिशवीमध्ये ठेवला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. 5 ते 7 ऑक्टोबर दरम्यान जम्मू आणि काश्मीरमध्ये खराब हवामानाचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे वैष्णोदेवी यात्रा 5 ते 7 ऑक्टोबर दरम्यान पुढे ढकलण्यात आली आहे. खराब हवामान आणि भूस्खलनामुळे ही यात्रा वारंवार स्थगित करण्यात आलेली आहे. ऑगस्टच्या अखेरीस झालेल्या एका मोठ्या अपघातामध्ये जीवितहानी झाली आणि तीर्थयात्रा बराच काळ स्थगित करावी लागली होती. गाझा शांती प्रयत्नांबाबत मोदींकडून ट्रम्प यांचं समर्थन करण्यात आलंय. ट्रम्प यांच्या प्रयत्नांचं स्वागत असल्याची एक्स पोस्ट पंतप्रधान मोदींनी केली आहे. पोलिसांची सुटका हे शांततेच्या दृष्टीनं महत्वाचं पाऊल असल्याचंही पंतप्रधान म्हणाले. शांती प्रक्रियेसाठीच्या सर्व प्रयत्नांना भारताचा पाठिंबा असल्याचं ट्विट मोदींनी केलंय. चीनमधल्या हुनान भागामध्ये ड्रोन शोचं आयोजन करण्यात आलेलं होतं. हा ड्रोन शो पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मात्र काही ड्रोन्स हे कोसळले, त्यामुळे एकच धावपळ पाहायला मिळाली. आकाशामधून शेकडो ड्रोन पडत होते. हे आश्चर्यकारक दृश्य पाहण्यासाठी हजारो लोक जमले होते. पण मग एकामागून एक आकाशातून ड्रोन खाली येताच स्फोट होऊ लागले. घटनास्थळी उपस्थित असलेल्या लोकांनी ठिणग्यांपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी खुर्च्याही डोक्यावर घेतल्या होत्या.
नेपाळनंतर आता मोरोक्को देशामध्ये जेनझींच्या आंदोलनाचा भडका उडालाय. सरकार विरोधामध्ये युवक रस्त्यावर उतरलेत. या आंदोलनादरम्यान आतापर्यंत 3 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. युवकांकडून अनेक ठिकाणी जाळपोळ आणि दगडफेक करण्यात येते. आरोग्य आणि शिक्षण व्यवस्थेमध्ये सुधारणा व्हावी अशी या युवकांची प्रमुख मागणी आहे. तिकडे युरोपातील बल्गेरिया देशामध्ये महापुरानं थैमान घातलंय. मानवी वस्तीमध्ये पुराचं पाणी शिरलंय, तर या महापुरानं अनेकांचा बळी घेतल्याची माहिती आहे. तसंच अनेकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतरही करण्यात आलंय. वाहनं पाण्यामध्ये गवताच्या गंजासारखी तरंगतायत. घरं, अंगणं आणि त्यासोबतच दरवाजे देखील वाहून गेलेत. सर्वत्र पाणीच पाणी आहे. प्रशासन मदत आणि बचाव कार्य करत आहे. स्थानिक आणि पर्यटकांना बाहेर काढून सुरक्षित ठिकाणी पाठवलं जात आहे. भारताचे लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदींनी पाकिस्तानला इशारा दिलाय.
ये मैं आपको बताना चाहता हूं कि इस बार भारत भी पूरी तैयारी के साथ है और इस बार वो संयम नहीं रखेगा जो सिंदूर 1.0 में हमने संयम रखा था।
जर जगाच्या नकाशावर आपलं स्थान टिकवून ठेवायचं असेल तर शेजारी देशानं आपल्या भूमीवर दहशतवादाला पाठिंबा देणं थांबवावं. आता पूर्वीसारखा संयम दाखवणारा भारत नाही तर जगाच्या नकाशावरून पाकिस्तानचं नाव आम्ही पुसून टाकू, असा इशारा भारताच्या लष्कर प्रमुखांनी दिलाय.
इस बार हम आगे की कार्रवाई करेंगे और कुछ ऐसी कार्रवाई करेंगे कि हो सकता है पाकिस्तान को सोचना पड़े कि उसे इतिहास में, भूगोल में रहना है कि नहीं रहना है।
पाकिस्ताननं दहशतवाद पसरवणं थांबवलं नाही तर लवकरच ऑपरेशन सिंदूरचा दुसरा टप्पा सुरू केला जाऊ शकतो, असा इशाराही लष्कर प्रमुखांनी दिलाय.
अगर उसे भूगोल में अपनी जगह बनानी है तो उसके लिए उसे जो स्टेट स्पॉन्सर्ड टेररिज्म जिसको हम बोलते हैं, तो टेररिस्ट को तो वो गिनते ही नहीं।
अहमदाबादमधील भारत विरुद्ध वेस्ट इंडिज यांच्यातील कसोटीचा आज तिसरा दिवस आहे. काल दुसऱ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा टीम इंडियानं पहिल्या डावामध्ये टीम इंडियाची एकूण आघाडी ही 286 धावांवर पोहोचली आहे. रवींद्र जाडेजा 104 धावांवर फलंदाजी करतोय, तर वॉशिंग्टन सुंदर हा 9 धावांवर खेळतोय. दुसऱ्या दिवशी ध्रुव जुरेलनं आपलं पहिलं कसोटी शतक झळकावलंय. वेस्ट इंडिजचा पहिला डाव 162 धावांवरच संपलेला होता. ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी आज भारतीय क्रिकेट संघाची घोषणा होणार आहे. ऑस्ट्रेलिया दौऱ्यामध्ये टीम इंडिया 3 वनडे आणि 5 T20 सामन्यांची मालिका खेळणार आहे. 19 ऑक्टोबरपासून ऑस्ट्रेलिया दौऱ्याला सुरुवात होईल. रोहित शर्मा आणि विराट कोहली पुन्हा मैदानावर परततील, कारण या दोघांनी कसोटी आणि T20 मधून निवृत्ती घेतली आहे. त्यामुळे ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या वनडे मालिकेमध्ये दोन्ही दिग्गज खेळाडू दिसणार आहेत. तमिळनाडूमधल्या कोइंबतूर येथील एका मंदिरामध्ये एका जंगली हत्तीनं प्रवेश केल्यानं लोकांमध्ये घबराट पसरली आहे. हत्ती अन्नाच्या शोधामध्ये जंगलामधून मंदिरामध्ये आला. हत्ती मंदिरात प्रवेश करताच परिसरामध्ये आरडाओरडा झालाय. मंदिरात दर्शनासाठी आलेले भाविक घाबरून पळून गेलेत. हे फोटो कोइंबतूर शहरापासून 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या पुंडी वेलिंगिरी मंदिराचे आहेत. हत्तीला भूक लागली होती आणि तो अन्न शोधत असतानाच तो मंदिरामध्ये पोहोचला. बिहारमधील किशनगंज भागामध्ये 3 वर्षाच्या मुलाच्या प्रसंगावधानामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. एका कापडाच्या दुकानाबाहेर आई आणि 3 वर्षाचा मुलगा उभा होता. त्यावेळी मुलानं वरती पाहिलं आणि आईच्या हाताला ओढत दुसऱ्या ठिकाणी नेलं. यानंतर काही सेकंदातच उच्च दाब विद्युत वाहिनीची तार खाली पडली. या घटनेचा CCTV आता समोर आलाय. तर या बातम्यांसोबतच.